नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे. हे बघू शकता, हे हमीपत्र आहे. ह्यावेळी तुम्हाला फॉर्म भरताना तुम्हाला लागणार आहे, त्यासाठी याची पहिल्यांदा प्रिंट काढून घ्या आणि त्यावर सही करा खाली. हे बघू शकता, हे सगळं डॉक्युमेंट तुम्हाला त्यासाठी लागणार आहे. डॉक्युमेंट एकदा व्यवस्थित वाचा आणि सर्व डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी हे बघू शकता साईज 5 MB आहे. प्रत्येक फोटोची साईज 5 MB लागणार आहे, त्यासाठी दाखवलेलं आहे फोटोची साईज कशी चेक करायची. गॅलरीमध्ये गेल्यानंतर हे 3 डॉट असतील, त्यावर क्लिक केलं तुम्ही तर हे बघू शकता फाईल इन्फोमध्ये खाली 2.38 MB म्हणजे अशी साईज असेल फाईलची तुमच्या जो काही इमेज असतील ते. प्लेस्टोअरला जाऊन तुम्ही नारी शक्ती दूत ॲप बघू शकता, हा इन्स्टॉल करायचा आहे. आणि इन्स्टॉल केल्यानंतर बघू शकता हे शेवटला कोपऱ्यामध्ये जे काही आयकॉन दिसत आहे उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये खाली बघू शकता, हे नारी शक्ती दूत ॲपचं आहे. तर त्यावर क्लिक करा. साईट थोडीशी लोड आहे, त्यामुळे शक्यतो फॉर्म सकाळीच भरा. सकाळी भरल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, ओपन झाल्यानंतर यावरती जो खाली ॲरो दिसतोय, छोटासा बाण दिसतोय, त्यावरती क्लिक केलं तर तो पुढे जाईल. हे बघू शकता, हे बघा आणि हे बघा, हे 3 वेळा क्लिक केलं की डन करायचे. या ठिकाणी तुमचा नंबर टाकून घ्यायचा आहे जो पण फॉर्म भरताना लागणार आहे. त्यानंतर टर्म्स आणि कंडिशन ॲक्सेप्ट करा आणि मग तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्यावर OTP येईल, तो OTP accept करा आणि ते पहिला OTP टाकून घ्या आणि नंतर त्यानंतर व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी चालू होईल. हे बघू शकता इथे दाखवलेलं आहे. आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा, त्यावरती क्लिक करायचं आहे. ही जी निळी टीक दिसत आहे त्यावरती क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे नाव वगैरे आपलं टाकायचं आहे. पहिल्यांदा तुमचं नाव भरून घ्यायचं. त्यानंतर ईमेल ID जर कोणाचा ज्या अशिक्षित महिला आहे त्यांचा नसेल तर तुम्ही तुमच्या मुलांचा दिला तरी चालू शकतो. त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तालुका सिलेक्ट करण्यासाठी विचारतील, तालुका टाकायचा आहे आणि तुम्ही नारी शक्तीच्या कोणत्या प्रकारामध्ये मोडत आहात यामध्ये खूप सारे प्रकार दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सामान्य महिला आहे, परत बचत गट अध्यक्ष असतील, बघू शकता यामध्ये बचत गट अध्यक्ष असतील, सचिव असतील किंवा गृहिणी असेल किंवा सेतू असतील किंवा आशा सेविका असतील. या सर्व प्रकारांपैकी तुम्हाला सामान्य महिला प्रकाराला स्टिक करायचे आहे. आणि हे फक्त रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे. फॉर्म भरण्यासाठी आपल्याला पुढे प्रोसेस दाखवलेली आहे, ती नक्की फॉलो करा. बघू शकता सामान्य महिलाला आपण क्लिक केलं, त्यानंतर नारी शक्ती दूतमध्ये यायचे. खाली पहिला आयकॉन आहे, त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याला क्लिक करायचे.
वर क्लिक केल्यानंतर बघू शकता फॉर्म ओपन होईल. आता मग आपण फॉर्म कसा भरावा ह्यासाठी बघू शकता. हे लोकेशन सेटिंग विचारलेले आहे, त्यामुळे ओनली this time केलं तरी चालेल किंवा हा ॲप यूज करण्यासाठी त्यावर सुद्धा ओके केलं तरी चालेल. आता बघू शकता यामध्ये पहिल्यांदा काय विचारलेलं आहे आपल्याला, महिलेचं पूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे, बरोबर. जे आधार कार्डवर जसं नाव असेल तसंच सेम टू सेम नाव यामध्ये भरायचं आहे. फॉर्म भरताना चुकी करू नका. आपल्याला एकदा बदल करण्यासाठी एक पर्याय दिलेला आहे, पण तरी पण भरताना शक्यतो चुका करूच नका की जेणेकरून तुम्हाला एडिट करण्याचे ऑप्शन येईल. त्यापेक्षा भरतानाच लक्ष देत जावं फॉर्म भरताना. हे बघू शकता, जर पती असेल तर पती नाव किंवा वडील असतील तर वडिलांचे नाव. त्यानंतर पुढे विचारलेले महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव असेल तर तुम्ही ते वडिलांचं नाव महिलेचं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जन्मतारीख विचारतील. जन्मतारीख सिलेक्ट करण्यासाठी हे बघू शकता खाली जो संडे आहे त्याखाली तुम्हाला वर्ष दिलेले आहेत, त्या वर्षाच्या पुढे बाण आहे छोटासा, ते बाण सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला महिना सिलेक्ट करायचा आहे आणि महिन्यानंतर तारीख सिलेक्ट करायची, बरोबर. हे ठिकाणी बघू शकता इथे आपण जी जन्मतारीख सिलेक्ट केलेली आहे त्यामध्ये 30 वर्ष दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती. आता आपण आधार कार्डप्रमाणे तुमचा जो काही पत्ता असेल तो भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जिल्हा सिलेक्ट करा. ॲड्रेस भरताना ॲड्रेस चुकवू नका, जसं आधार कार्डवर आहे तसाच टाका. त्यानंतर तुम्ही जिल्हा भरू शकता. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तालुका भरण्यासाठी विचारतील. प्रत्येक जिल्ह्याचे आणि तालुक्याचं नाव आहे, तुम्ही बघू शकता. आता जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तालुका विचारला आहे, त्यानंतर गावाचं नावसुद्धा आहे, हे बघू शकता. नंतर महानगरपालिका तुमची कोणत्या विभागाच्या अंतर्गत येते त्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर पिनकोड विचारलेला आहे खाली. पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांक विचारतील. मोबाईल क्रमांक जो आपण मगाशी रजिस्ट्रेशनला टाकला आहे तोच मोबाईल नंबर टाका इथे. त्याच मोबाईल नंबरवर तुम्हाला नंतर जेव्हा केव्हा म्हणजे लिस्ट लागेल तेव्हा तुम्हाला त्यावरच OTP वगैरे काही विचारला जाईल. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक भरून घ्यायचा आहे. गमतीची गोष्ट आहे, समजा जर तुम्ही म्हणजे PM किसान योजनेचा लाभ घेत असाल किंवा विधवा महिला असाल, बरोबर, त्या ठिकाणी इथे विचारलेले आहे की तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेतात. जर तुम्ही होय केलं तर या ठिकाणी तुम्हाला समजा जर PM किसान योजना असेल तर तुम्हाला 500 रुपये भेटत असतील. आणि जर समजा सॉरी इथे एक मिनिट आहे, हे बघू शकता, जर तुम्ही विधवा असाल तर तुम्हाला 1000 भेटतील आणि जर PM किसान योजना असेल तर तुम्हाला 500 रुपये भेटतील. तर तुम्हाला जी रक्कम कोणतीही भेटत असेल त्यापैकी एकच रक्कम टाका. आणि समजा जर तुम्ही कोणत्याच योजनेचा लाभ घेत नसाल तर तिथे नाही सिलेक्ट केलं तर तुम्हाला काही रक्कम टाकण्याची गरज नाही. हे बघू शकता, आता आपण नाही टाकले, हे खाली तर तीच योजना आहे. त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती विचारलेली आहे. जर विवाहित असेल तर विवाहित टाका आणि अविवाहित असेल तर तसं टाका. आणि जर समजा तुम्ही जर हे असाल, विधवा वगैरे असाल तर सगळे पर्याय आहे सिलेक्ट करायला, त्यापैकी करायचे तुम्ही. जर तुमचा जन्म परराज्यातला असेल तर तुम्ही राज्य सिलेक्ट करून त्याखाली तुम्ही कोणत्या राज्य हे विचारलेलं आहे, म्हणजे कोणत्या राज्यातले आहात ते सिलेक्ट करण्यासाठी पर्याय आहे. जर तुम्ही नसाल तर तुम्ही नाही म्हणून टाका.
त्यानंतर पुढे बँकेचे नाव पूर्ण विचारलेले, बँक खातेधारक जसं पासबुकवर असेल सर्व काही सेम टाका. डिटेल IFSC code टाकाना चुकी करू नका. IFSC code बरोबर टाका, नाही तर मग सेम बँक अकाउंटच्या खात्यामध्ये दुसऱ्याच्या खात्यात जातात. अकाउंट नंबर कधी कधी सेम असू शकतात, म्हणून IFSC code विचारतात, बरोबर. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक आहे की नाही ह्यासुद्धा पर्याय विचारलेला आहे. त्यानंतर तिथे होय करायचे तुम्ही. त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी पर्याय आहे, बरोबर. आता आधार कार्ड तुम्हाला साईज मगाशीच दाखवली आहे कशी, जर कोणाला समजा तो एकत्र करायचे असतील तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. म्हणजे आधार कार्डचे फोटो वेगवेगळे असतात तर ते करण्यासाठी सुद्धा लिंक आहे. परत रेशन कार्डचे फोटोसुद्धा तुम्ही त्यावर जाऊन करू शकता. फोटोसुद्धा तुम्ही साईज वगैरे करायची असेल तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावर जाऊन तुम्हाला जी पाहिजे साईज ती साईज तुम्ही करू शकता. पहिलंच सांगितलं आहे मी, 5 MBपेक्षा जास्त फोटो जर साईज मोठी असेल तर इथे अपलोड होणार नाही, त्यासाठी काळजी घ्या. आधीच डॉक्युमेंट 5 MBचे आहेत का चेक करा, त्याचासुद्धा व्हिडिओ पहिलाच दाखवलेला आहे. त्यानंतर तुम्हाला हमीपत्र विचारतील. हमीपत्र आपण पहिलंच दाखवलेलं आहे, ते हमीपत्र भरून त्यावर सगळे टिक करून खाली तुम्हाला सही करायची आहे. आणि शेवटला हा बघू शकता तुम्हाला फोटो काढायचा आहे. इथे तुमचा स्वतःचा फोटो काढून तुम्ही त्या बरोबर बटनावर टिक केलं तर म्हणजे तुमचे सर्व काही डॉक्युमेंट अपलोड झालेत, बरोबर. हे सर्व करताना तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करताना नक्की व्यवस्थित बघा, डॉक्युमेंट सगळे बरोबर आहेत का. आधार कार्डच्या दोन्ही साईड तुम्हाला दाखवायच्या आहेत, परत रेशन कार्डच्या सुद्धा दोन्ही साईड दाखवायच्या आहेत. आणि बघू शकता तुम्ही नंतर शेवटला ॲक्सेप्ट म्हणून क्लिक केलं तर तुम्हाला हे बघू शकता असं हमीपत्र वगैरे सगळं लिहून आलेलं असेल, म्हणजे जे आपण माहिती भरलेली, बरोबर. त्यानंतर इथे स्वीकारा पर्यायावरती क्लिक केलं तर त्यानंतर तुम्हाला जो आपण मोबाईल नंबर दिलेला असेल त्यावरती एक OTP येईल. त्यानंतर तो OTP तुम्ही व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही फॉर्म भरलेला तुम्हाला चेक करायचा आहे कुठे भरला आहे, तर तुम्ही बघू शकता खाली यापूर्वी केलेले अर्ज, बरोबर. या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचा आणि वरती तुमचा फॉर्म दिसेल, म्हणजे एका नंबरवरून तुम्ही किती फॉर्म भरू शकता हे बघू शकता. त्यानंतर अशी तुमचे सगळे काही भरलेल्या डिटेल दिसतील. आणि जर समजा यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एडिट बटनावरती क्लिक करून, म्हणजे एकदाच आहे हा पर्याय, त्यासाठी फॉर्म भरताना चुकी करू नका. जर काही दुरुस्ती करायची असेल तर बघू शकता उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये लाल एडिट बटन आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जर फॉर्म एडिट केला तर तो तुम्हाला एकदाच पर्याय आहे, त्यानंतर तुम्हाला पुन्हा दुरुस्ती होणार नाही. त्यामुळे शक्यतो चुकी करू नका. व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघून जरी तुम्ही फॉर्म भरला तरी काही अडचण येणार नाही. व्हिडिओ मित्रांना नक्की शेअर करा आणि धन्यवाद.